नमस्कार. उत्तर महाराष्ट्राची कुलदेवता, त्रिगुणात्मक स्वरूपी स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर आदिमाया सप्तशृंगी देवीचा चैत्रोत्सव म्हणजे लाखो भाविकांच्या श्रद्धेचा आणि माता सप्तशृंगी चरणी, माता सप्तशृंगी प्रती असलेल्या निस्सीम भक्तीचा उत्सव. म्हणूनच की काय, दरवर्षी चैत्रोत्सव व चैत्रोत्सवाच्या काळात होणाऱ्या वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांची सगळ्यांनाच ओढ लागते. आज आपण सप्तशृंग गडावर जाऊन मातेच्या चरणी नतमस्तक होत यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या एप्रिल महिन्यात चैत्र शुद्ध अष्टमीला सुरू होणाऱ्या चैत्रोत्सवाची संपूर्ण तपशीलवार माहिती, कोणकोणते कार्यक्रम कधी होणार याचा विस्तृत असा लेखाजोखा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माता सप्तशृंगीच्या संदर्भातल्या सर्व माहितीभर व्हिडिओंसाठी तसेच चैत्रोत्सवाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया सप्तशृंग गडावर आणि जाणून घेऊया दोन हजार चोवीसचा चैत्रोत्सव कसा असेल याची संपूर्ण तपशीलवार माहिती. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेल्या महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सात शिखरांवर वसलेलं सप्तशृंगी गडाच्या नावानं ओळखलं जाणारं देवीचं अर्ध शक्तिपीठ म्हणजे वणी नांदुरी येथील भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं जागृत देवस्थान मातेचा सप्तशृंगी गड. संपूर्ण भारतातून लाखोच्या संख्येनं भक्तभाविक गडावर येतात आणि विशेष म्हणजे दरवर्षी चैत्रोत्सवात या भक्तीला आणि यात्रेला एक वेगळंच स्वरूप प्राप्त होतं. दोन हजार चोवीसमध्ये यंदा प्रथमच माता की चौकी आणि हरिनाम सप्ताह यांच्या आयोजनासह सप्तशृंगी गडावर सोळा एप्रिलपासून आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाची धूम असणार आहे.
यावर्षी सप्तशृंगी देवीचा चैत्रोत्सव चैत्रशुद्ध आठ म्हणजेच सोळा एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरुवात होईल. तर हा चैत्रोत्सव दुर्गाष्टमीपासून म्हणजे सोळा एप्रिलपासून यात्रेची समाप्ती तेवीस एप्रिलला होईल. यात्रेसाठी खानदेशातील धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांसह कसमादे परिसरातील लाखो भाविक परंपरेनं दरवर्षी गडावर पायी चालत येतात. या सर्व भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी चैत्रोत्सवात विशेष धार्मिक कार्यक्रम म्हणून देवी भागवत अखंड हरिनाम सप्ताह आणि जगराता, जगराता म्हणजेच माता की चौकी हे विशेष कार्यक्रम होणार आहेत, याची भाविकांनी नोंद घ्यावी. गडाकडे व गडावर येणाऱ्या मार्गावर ठिकठिकाणी भाविकांना अन्नदानासह सेवा देण्यासाठी सर्वच दानशूर लोक सज्ज होत आहेत. आता आपण जाणून घेऊया सप्तशृंगी मातेच्या चैत्रोत्सवात होणारे विविध कार्यक्रम. चैत्र शुद्ध आठ म्हणजेच दुर्गाष्टमीला म्हणजेच सोळा एप्रिलला सकाळी सात वाजता पंचामृत महापूजा, त्याच दिवशी साडेनऊला नवचंडी याग, होम हवन, सोळा एप्रिलला दुपारी चार वाजता पालखीची मिरवणूक व नगर प्रदक्षिणा होईल. त्यानंतर चैत्र शुद्ध नऊ म्हणजेच रामनवमीला सतरा एप्रिलला श्री भगवतीची पंचामृत महापूजा सकाळी सातला होईल. दुपारी बाराला श्रीराम जन्मोत्सव साजरा होऊन खऱ्या अर्थानं चैत्रोत्सवास प्रारंभ होईल. चैत्रोत्सवात दररोज सकाळी सातला श्री भगवतीची म्हणजेच मातेची पंचामृत महापूजा होईल. चैत्रोत्सवाचा मुख्य दिवस हा सोमवारी म्हणजेच बावीस एप्रिल रोजी येतो, ज्या दिवशी सकाळी सातला पंचामृत महापूजा, दुपारी साडेतीनला सप्तशृंगी देवी न्यासाच्या कार्यालयात ध्वजपूजन होईल. यानंतर ध्वजाचे मानकरी दरेगावचे गवळी पाटील यांच्या कुटुंबियाकडे ध्वज सुपूर्त केला जाईल. याच दिवशी श्री गवळी पाटील रात्री बारा वाजता म्हणजेच बावीस एप्रिलच्या रात्री बारा वाजता दरेगावचे गवळी पाटील श्री भगवती शिखरावर म्हणजेच सप्तशृंगी देवीच्या सर्वात उंच अशा शिखरस्थानी कीर्ती ध्वजाचे ध्वजारोहण करतील. कीर्तिध्वजाची परंपरा असलेली कथा आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही नक्की बघा. अजूनही तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर मंगळवारी म्हणजेच तेवीस एप्रिल रोजी सकाळी सातला पंचामृत महापूजा होईल. उत्तर रात्री पाच वाजून अठरा मिनिटांना चैत्र पौर्णिमेची समाप्ती होईल. अशा पद्धतीनं यंदा प्रथमच माता की चौकी हा विशेष कार्यक्रम सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे, याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. साधारणपणे सप्तशृंगी देवी ट्रस्ट, सप्तशृंगी गड व गोदामृत सामाजिक सेवाभावी संस्था, वारकरी परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताह होईल. गडावरील शिवालय तलावाजवळील रिंग रोड मैदानावरील कार्यक्रमात देवी भागवत कथेचे दररोज दुपारी दोन ते सायंकाळी पाच दरम्यान आयोजन करण्यात आलेले आहे. सप्ताह काळामध्ये दररोज पहाटे पाच ते सहा दरम्यान काकडा, सकाळी सात ते सात शिवपूजन व रुद्राभिषेक आणि सायंकाळी सहा ते सात हरिपाठ यांचा कार्यक्रम होईल. संपूर्ण भारतातून, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविक भक्तांना यावर्षी पायी चालत येत असताना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. चला, देवीच्या यात्रेसाठी गडाकडे प्रस्थान करूया. अधिक वेगवेगळ्या माहितीपर व्हिडिओंसाठी अजूनही तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल, आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवाची माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अजूनही तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता सप्तशृंगीच्या कथा, पूजा, तेथील रहस्यकथा, मातेची पूजा पूजा कशी करायची याची माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करून घ्या. चला, मातेच्या चरणी लीन होण्यासाठी, आपल्या मनातील मनोवांछित मनोकामना पूर्ण करण्यासाठी चैत्रोत्सवात सप्तशृंगी गडावर जाऊन मातेचं दर्शन घेऊन या. धन्यवाद.